देशाचे माजी कृषी मंत्री व राष्ट्रवादीचे संस्थापक अध्यक्ष शरद पवार यांच्या साधेपणाचे अनेक किस्से आपण यापूर्वी ऐकलेत. मात्र शरद पवार हे आपल्या सामान्यातल्या सामान्य कार्यकर्त्याला किती मान सन्मान देतात याचं एक उदाहरण पुन्हा एकदा समोर आलंय. काल पंढरपूर तालुक्यातील पळशी गावातील विश्वतेज मारुती जाधव या विद्यार्थ्याने गुरुपौर्णिमेनिमित्त शुभेच्छा देण्यासाठी चक्क शरद पवार यांना फोन लावला. वाढलेलं वय व कामाचा प्रचंड व्याप असूनही पवारांनी तो फोन उचलला व आपल्यावर प्रेम करणाऱ्या एका विद्यार्थ्याच्या शुभेच्छांचा त्यांनी स्वीकार केला. गुरुपौर्णिमेनिमित्त विश्वतेज मारुती जाधव यांनी शरद पवारांना फोन लावला असता शरद पवारांनीही त्या फोनला सकारात्मक प्रतिसाद दिलाय. ऐका विश्वतेज आणि शरद पवार यांच्यात फोनवरून झालेलं बोलणं.
हॅलो.
हो.
हॅलो.
हो, कोण बोलतो?
आदरणीय पवार साहेब आहेत ना?
हो हो.
हो, साहेब, विश्वतेज जाधव बोलतो पंढरपुरातून.
हा, बोला.
साहेब, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या मनपूर्वक शुभेच्छा.
ओके, आभारी आहे.
ओके.
तुम्हाला शुभेच्छा.
Thank you साहेब, काळजी घ्या.
ओके.
ओके.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, सोलापूर येथे शैक्षणिक वर्ष 2024-25 साठी विविध अभ्यासक्रमांच्या रिक्त जागांसाठी पुनर्प्रवेश परीक्षा ही 29 जुलै 2024 रोजी घेण्यात येणार आहे. तरी पात्र विद्यार्थ्यांनी विद्यापीठाच्या www.sus.ac.in या संकेतस्थळावर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. विद्यापीठातील MSc Physics, Applied Electronics, Material Science, Condensed Matter Physics, Energy Studies, Solid State and Nano Physics, MSc Electronics Sciences, MSc Chemistry, Organic, Industrial, Polymer, Medicinal Chemistry, Physical Analytical, Pharmaceutical, MSc Environmental Science, MSc Computer Science, Mathematics and Statistics, MSc Microbiology, Biotechnology and Bioinformatics, MSc Botany, Zoology, Agrochemical and Pest Management, Entrepreneurship आणि त्याचबरोबर MA and MSc in Geography या कोर्सेससाठी प्रवेश घेण्याकरिता दिनांक 19 जुलै 2024 पासून ते दिनांक 28 जुलै 2024 पर्यंत नोंदणी करणं आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी संपर्क 9067348505 तसेच 90200171 7.